व्यासपीठावर उपस्थित असलेले शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर, श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर, संतवीर बंड्या दत्ता कराडकर, आजचे सत्कार मूर्ती आदरणीय प्रमोद महाराज अण्णा, लोकसभेतील खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे, कोटीरामजी पवार, पुरुषोत्तम महाराज पाटील, अक्षय महाराज भोसले, श्री भाऊ महाराज परांडे, व्यासपीठावरील सर्वच महनीय व्यक्ती आणि या उत्सवासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मराठी भाषेचा मंत्री सहा महिने होऊन झाले आणि या सहा महिन्यामध्ये आळंदीला मी तीनदा आलो. आनंदाचं क्षेत्र म्हणजे आपण आळंदी असं म्हणतो, पण कदाचित राजकारण्यांना असं वाटेल की मी हा मतदारसंघ शोधला की काय, कारण चाळीस दिवसात पंचेचाळीस दिवसात एखादा लोकप्रतिनिधी, एखादा मंत्री तीन तीन चार चार वेळा आळंदीमध्ये येतो. त्याच्यामुळे तुम्ही हा अंदाज लावणार नाही, कारण तुम्ही सगळे महनीय आहात. परंतु माझ्याबरोबर काम करणारे अनेक जसे माझे आहेत तसे परके देखील आहेत. ते म्हटले आता बहुतेक Uday Samant कोकणचा मतदारसंघ सोडला आणि आळंदीचा मतदारसंघ धरला, पण आळंदीचा मतदारसंघ शंभर टक्के धरला नाही, पण आळंदीची वाट धरण्याच्या मात्र प्रयत्नामध्ये मी नक्की आहे. कारण मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर साहित्य काय असतं, मराठी भाषा काय असते याच्यावर अनेक वेळा चर्चा होते. आपण असं देखील म्हणतो की दहा हजारातनं एक कोणतरी वक्ता उभा राहतो, परंतु मला असं वाटतं की प्रमोद महाराजांकडे बघितल्यानंतर, त्यांचं ऐकल्यानंतर की कोट्यावधी लोकांमधनं एक वक्ता उभा राहतो आणि त्यांच्या सत्कारासाठी मला उपस्थित राहता आलं हे माझं परमभाग्य आहे. कारण शेवटी राजकारणामध्ये आम्ही वावरत असतो. मगाशी कोणीतरी सांगितलं तात्यांना की आता एकसष्ट वर्षानंतर स्थिर झालं पाहिजे. स्थिर झालं पाहिजे याचा अर्थ पुढच्या पिढीला वाव दिला पाहिजे. मला असं वाटतं की हा आदर्श राजकारण्याने घेतला तरी चांगला आहे, कारण राजकारणी पंच्याण्णव वर्षाचे जरी झाले तरी अजून विधानसभेचं तिकीट पाहिजे, खासदारकीचं तिकीट पाहिजे असं राजाभाऊ सांगतात. पण मला असं कळलं की राजाभाऊनी इथं सांगितलं की या मार्गामध्ये असल्यामुळं मला पुढचं पद नाही मिळालं तरी चालेल, पण वारकरी म्हणून मिळालेलं पद आहे ते फार तुमच्या दृष्टीनं मोठं आहे, असे सांगणारे राज्यकर्ते कमी आहेत. आणि म्हणून वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये किंवा महंतांच्या बाबतीमध्ये हा निकष लावण्यापेक्षा महंत हे पंच्याण्णव वर्षाचे असू देत, शंभर वर्षाचे असू देत, त्यांनी शंभरी गाठलीच पाहिजे या मताचा माझ्यासारखा कार्यकर्ता आहे. पण तुमचा निकष हा महंतांच्या वाणीतनं सगळ्या राजकारण्यांपर्यंत जावा एवढी माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे. म्हणजे आमचे मार्ग तरी मोकळे होतील. कारण माझं वय देखील एकोणपन्नासच आहे. मगाशी कोण, मी देखील एकोणपन्नासाव्या वर्षीच पाच वेळा निवडून आलोय. त्याच्यामुळे मगाचा नियम जर सगळ्या राजकारण्यांनी लागू केला तर अनेक गोष्टी आमच्यासाठी सोयीच्या होतील. पण आजचा कार्यक्रम हा माझ्या दृष्टीनं देखील अतिशय महत्वाचा आहे. आज मी पुस्तक प्रकाशन केलं, मी ग्रंथ प्रकाशन केलं आणि त्या ग्रंथ प्रकाशनावर आमच्या सबनीसांचं नाव वाचलं. योगायोग कसा आहे बघा, ज्या ग्रंथ प्रकाशनामध्ये सबनीसांचं नाव आहे त्याच सबनीसांनी माझं पहिलं कॅलेंडर काढलं होतं. आता सबनीस कदाचित विसरले असतील, आम्ही विसरतो, आम्हाला विसरण्याची सवय असते, पण तुम्ही विसरलेलं नाही. त्याच्यामुळे मला देखील माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोचवणारा कोण होता तर तुमचाच एक वारकरी होता आणि तुमच्यावर निष्ठा ठेवून मराठी खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोहोचवणारा होता. हे आज बघितल्यानंतर मला देखील समाधान वाटलं. मग अशी राजाभाऊनी देखील सांगितलं, राजाभाऊ जसं तुमचं भाग्य आहे तसं माझं देखील भाग्य आहे. नाहीतर मी कुठं चैतन्य महाराजांच्या, प्रमोद महाराजांच्या, मारुती बाबांच्या आणि बंड्यादादांच्या मध्ये बसणार होतो. खरं तर हे आपलं परम भाग्य आहे. अनेक राजकारणातले आपण कार्यक्रम करतो, अनेक राजकारणातले आपण सत्कार स्वीकारतो, पण इथं आल्यानंतर मानानं मला बांधलेला वारकऱ्यांचा फेटा हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सत्कार आहे. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर मी अक्षय महाराजांना पण सांगत होतो, आता बहुतेक मला पुण्याच्या परिसरात कुठं घर बांधावं लागतं की काय, कारण सगळे कार्यक्रम जे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. पुणे जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना जर मी सांगतो की तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही भाग्यवान एवढ्यासाठीच आहात की आम्हाला रत्नागिरीवरनं किंवा कोकणातनं जर इकडे यायचं असेल तर अनेक तासाचा प्रवास करून यावा लागतो. पण पुणे जिल्ह्यातले सगळेच लोकप्रतिनिधी हे भाग्यवान आहेत, कारण तुमच्या सगळ्या सगळ्या महंतांचा वारसा त्यांना लाभलेला आहे. मग अशी युट्यूबची देखील चर्चा झाली. माझी आणि पुरुषोत्तम महाराज यांची ओळख अजिबात नव्हती, अजिबात नव्हती. पण ज्या दिवशी मी पुरुषोत्तम महाराजांना बघितलं तेव्हा मी त्यांना काय विचारलं, टाळ वाजवणारे महाराज तुम्हीच ना? युट्यूबवर त्यांचा टाळ वाजवण्याचा वाजवतानाचा जो रील आहे तो मला असं वाटतं की जगातला सगळ्यात भारी रील आहे. आणि म्हणून सहसा राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून नाही, पण गेली अनेक वर्ष मला जर तुम्ही सांगितलं की मराठी गाणी आवडतात की हिंदी गाणी आवडतात, विठुरायाची गाणी आवडतात की पुष्पामधली गाणी आवडतात, तर पुष्पा आता आला असेल, पण माझ्या आयुष्यात लहानपणापासून मी विठुरायाचीच गाणी ऐकत ऐकत मोठा झालो. कदाचित वारकऱ्यांचं किंवा कीर्तनाला मी बसलो नाही, पण ज्या गायकाचा उल्लेख या ठिकाणी केला होता, केला पाहिजे, तो म्हणजे प्रल्हाद शिंदे. प्रल्हाद शिंदेने जेवढी जेवढी विठुरायाची गाणी म्हटली तेवढी मी आता पण तुम्हाला म्हणून दाखवू शकतो. कारण शेवटी विठुरायाकडे किंवा माऊलीचा माऊलीकडे पोचण्याचा मार्ग कदाचित वेगळा असेल, परंतु त्या माऊलीकडे जाताना सर्वसामान्य माणूस हा अतिशय जीवाभावानं जातो. त्याच्याकडे गेल्यानंतर माझी सगळी संकटं दूर होतील असं माऊलीकडे गेल्यानंतर वाटतं. आज देखील मला देखील हे वाटायला लागलेलं आहे की महंतांच्या मांदियाळीमध्ये बसल्यानंतर माझ्यावर येणारी संकटं देखील आपोआप दूर होतील अशी माझी खात्री पटलेली आहे. मला दोन निवेदनं इथं आली. काही मंडळींनी सांगितलं की या परिसरामध्ये कुठेतरी कत्तलखाना होणार आहे. मी आज सगळ्या महंतांच्या साक्षीनं सांगतो, मला काही बाकीचे अधिकार नाहीत, पण महंतांच्या साक्षीनं सांगतो की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कत्तलखान्याचं जे आरक्षण टाकलेलं आहे ते आम्ही काढून टाकू आणि कत्तलखाना कधीही तिथं होऊ देणार नाही. हे महाराष्ट्र शासनाची आमची सगळ्यांची भूमिका आहे. कारण शेवटी आपण जो वारसा घेऊन पुढे चाललोय, जी संस्कृती घेऊन पुढे चाललोय, मगाशी मराठी भाषेच्या अभिजात भाषेच्या दर्जाचा उल्लेख कोणीतरी केला. मी मागे देखील आळंदीमध्ये सांगितलं की ज्यावेळी आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून दोन हजार तेराला पहिला अर्ज केला, त्याच्यानंतर बारा वर्ष आम्ही झगडलो, पण बारा वर्ष झगडल्यानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी सगळ्यात उपयुक्त साहित्य जे आम्हाला मिळालं ते म्हणजे ज्ञानेश्वरीचं. किमान साडेसातशे वर्षापूर्वी ही ज्ञानेश्वरी लिहिली गेली हे आम्ही दिल्लीमध्ये पटवून देऊ शकलो. त्याच्यामुळे हे साहित्य जे आहे तेच मराठी भाषा आहे. आणि मराठी भाषा अजून काय आहे हे मला असं वाटतं की शिकण्याची आवश्यकता नाही. मी देखील चैतन्य महाराज खरोखरच प्रयत्न करणार आहे. मी इथं बसल्या बसल्या मला सगळं येईल काय माझ्या व्यापातनं मला माहित नाही, पण अक्षय महाराजना आता मी सांगणार आहे की मला कार्यक्रमांना थोडं घेऊन जाण्यापेक्षा मला देखील ज्ञानेश्वरी शिकवत जा, म्हणजे मला देखील मराठी काय आहे आणि मराठीचा पाया काय आहे हे मला देखील समजायला लागेल आणि ही भूमिका मी भविष्यामध्ये घेणार आहे. कारण शेवटी आमच्या सगळ्यांचं हे वैभव आहे, महाराष्ट्राचं हे वैभव आहे, मराठी संस्कृतीचं हे वैभव आहे. आणि हे वैभव जर असंच टिकवायचं असेल तर तुमच्या सगळ्यांच्या मागं नाही तर तुमच्या सगळ्यांच्या पुढं तुमची ढाल बनून मराठीसाठी लढणं ही राज्यकर्ते म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि तेच करण्यासाठी किंवा तेच आपल्याला सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक वेळा जेव्हा या सहा सात महिन्यामध्ये मला काही साहित्यिकांशी चर्चा करण्याची संधी मिळाली, मध्ये मी आळंदीमध्ये आलो, मला सांगताना अभिमान वाटतो की माझ्याकडे चैतन्य महाराज अशी एक मागणी करण्यात आली की ही ज्ञानेश्वरी जी आहे ही सर्वसामान्यांच्या हातामध्ये पडली पाहिजे. आणि सर्वसामान्यांच्या हातामध्ये जर पडायची असेल तर शासनानं त्या छपाईसाठी काहीतरी अनुदान दिलं पाहिजे. पुरुषोत्तम महाराज तुम्ही इथं आहात, तुम्हाला त्यावेळी कधी आश्चर्य वाटलं असेल की Uday Samant इथं आला, मंत्री म्हणून आला आणि आम्हाला फसवून गेला, असं कदाचित पहिले चोवीस तास वाटलं असेल. परंतु जी मागणी माझ्याकडे या सगळ्या मंडळींनी केली होती, मी चोवीस तासाची मुदत मागितली होती, चोवीस तासात नाही आठ तासात सगळेच्या सगळे पैसे मी छपाईसाठी ज्ञानेश्वरीसाठी मंजूर केले. ही काय मी मेहरबानी केली नाही, ही प्रत्येक राज्यकर्त्याची जबाबदारी आहे, प्रत्येक मंत्र्याची जबाबदारी आहे, प्रत्येक आमदाराची जबाबदारी आहे, प्रत्येक खासदाराची जबाबदारी आहे की ज्या महाराष्ट्राला हे एवढं मोठं संत महंतांचं जे वैभव आहे ते टिकवणं आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही फक्त तुमची जबाबदारी नाही, ही आमची देखील जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी समजून ज्यावेळी आम्ही काम करू त्यावेळीच खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय हा आहे त्याच्यापेक्षा मोठा होणार आहे. मी मध्ये सगळी माहिती काढत होतो, माहिती काढता काढता मला असं जाणवलं की सलग महिनाभर चालणारी लाखो लोकांची जत्रा कुठची असेल तर आपली वारी आहे. परंतु अनेक देशामध्ये गेल्यानंतर कदाचित आपल्या वारीला त्या आंतरराष्ट्रीय दर्जावर दाखवण्यासाठी काही लोक घाबरत असतील, कारण तो जगातला एक फार मोठा महिमा आहे. तो जर जगाच्या समोर गेला तर ती वारी बघायला लाखो लोक येतील परदेशामधनं, म्हणून काही लोक हा घाट घालत असतील. पण मी राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून आणि राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की ही वारी भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहोत. आणि आमचा हा संत महंतांचा वारसा हा नुसता महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, नुसता देशापुरता मर्यादित नाही, तो जगाच्या पातळीवर सगळ्यात आदर्श आणि संस्कृती असलेला वारसा आहे, हे सांगण्याचं भाग्य भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना मिळेल. अशा पद्धतीनं आपण काम करू. माझं एक दुसरं एक भाग्य आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी पद्म पुरस्कार समितीच्या निवड समितीवर आहे. आणि माझी अनेक वर्ष अशी मागणी आहे की ठीक आहे, सगळ्या सेलिब्रिटींना पुरस्कार मिळतो, पद्मश्री मिळतो, पद्मभूषण मिळतो, पद्म पुरस्कार मिळतो, पण जो वारसा, जो माऊलींचा वारसा सातत्यानं साडेसातशे वर्ष जोपासण्याचं काम जे वारकरी करतायत, त्या वारकरी पंथातल्या एखाद्या तरी संताला पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. अनेकांनी माझ्याकडे निवेदन दिली, या सेलिब्रिटीला पद्म पुरस्कार द्या, त्या सेलिब्रिटीला पद्म पुरस्कार द्या, या उद्योजकाला पद्म पुरस्कार द्या. पण मला असं वाटतं, माझं प्रामाणिक मत आहे, आपल्या सगळ्या साक्षी सगळ्यांच्या साक्षीनं मी आपल्याकडे विनंती करणार आहे की माझ्याकडनं या मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर पद्म पुरस्काराचा कमिटी मेंबर झाल्यानंतर शांती ब्रह्मे मारुती बाबा कुरेकरांना पद्म पुरस्कार देण्याच्या संदर्भातली शिफारस करण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मला द्यावी. कारण शेवटी तो कुणाला द्यावा, काय द्यावा हा सगळा तुमचा अधिकार आहे. पण मी जे काय वाचलंय, मी जे काय ऐकलंय, तर खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय, संत संप्रदाय हा जगाच्या पाठीवर न्यायचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या संत परंपरेतल्या, वारकरी परंपरेतल्या एका तरी महनीय व्यक्तीला हा पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे, ही माझी शासन म्हणून त्या समितीमध्ये आता भूमिका राहणार आहे. आणि ती देखील ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आज इथं आल्यानंतर नेहमीप्रमाणेच माझा तुम्ही आदर सत्कार केला, पण या सत्कारापलीकडचं भाग्य आज मला मिळालं ते म्हणजे या सगळ्यांच्या सोबत मला बसता आलं. कदाचित तात्यांना आठवत नसेल, माझा एक रत्नागिरीचा मित्र आहे, तो देखील वारीमध्ये चाल-, चालायला यायचा. आणि तो वारीमध्ये चालायला आल्यानंतर मी त्याला विचारायचो की तू कुठं जातोस, तर तो मला सांगायचा की तात्यांच्या फडांमधनं मी इकडे जातो, त्यांना भेटतो, असं करतो, तसं करतो. आणि किमान मी त्यावेळी आमदार पण नव्हतो. कदाचित सगळे मित्र वारीला चालायला जातात म्हणून मी देखील एक दिवस वारीला चालायला होतो, आलो होतो पंचवीस वर्षापूर्वी की सव्वीस वर्षापूर्वी. आणि त्यावेळी तात्या मी तुमचं दर्शन घेतलं होतं. त्याच्यानंतर आज मी तुमचं दर्शन घेतो, याचा अर्थ आशीर्वाद घेतोय असं मी मानतो. आणि याचं सगळं श्रेय अक्षय महाराज मी तुम्हाला देतो. तुम्ही आज मला या कार्यक्रमाला बोलवलं. अनेक उद्योजकांच्या कार्यक्रमांबरोबर मी असतो, कारण मी उद्योगमंत्री आहे. अनेक मोठमोठ्या लोकांबरोबर मी का-, कार्यक्रम करतो, पण मला असं वाटतं की माझ्या दृष्टीनं आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे या व्यासपीठावर बसणं हा माझ्या दृष्टीनं कार्यक्रम आहे. आणि म्हणून मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून तुम्हाला जे जे काय अपेक्षित आहे ते करण्याचं प्रामाणिकपणाचं वचन या व्यासपीठावर देऊन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. प्रमोद महाराज, तुमचं देखील मनापासून कौतुक करतो आणि तुमचं कीर्तन ऐकण्याचं भाग्य मला रत्नागिरीमध्ये मिळू दे आणि तुमच्या कीर्तनाचा लाभ मला रत्नागिरीकरांना करून देऊ दे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.